लग्न म्हटलं की नवरा नवरीची लगबग, वऱ्हाडी मंडळींची धावपळ आपल्याला पाहायला मिळते. परंतु काही असे प्रसंग लग्न मांडवात घडतात ज्याचं कौतुक केलं जातं. Kolhapur आतही एक अशीच घटना घडली ज्याचं कौतुक तर होतच आहे, त्याशिवाय नववधूच्या तत्परतेला सलाम करण्यात येतोय. असं काय घडलंय या लग्नात, चला पाहूयात. Kolhapur आत एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात एका फार्म हाऊसवर लग्न मांडव सजला असून चक्कर येऊन पडलेल्या महिलेवर डॉक्टर नववधू उपचार करताना पाहायला मिळते. नववधूने वेळीच केलेल्या उपचारामुळे महिलेला धीर मिळालाय. विवाह सोहळ्याआधी कर्तव्य प्रथम म्हणत नववधू डॉक्टर प्रिया भारती बुवा यांनी दाखवलेल्या कर्तव्य तत्परतेबद्दल त्यांचं कौतुक करण्यात येत आहे.
पाय पाय उचला ना, पाय उचला वरती.
पाय उचला पाय.
फोल्ड नाही करायचं, वर उचलायचं. हा. बरं वाटतंय?
आता आहे 2 मिनिटं.
काही खाल्लंय का सकाळपासून?
पन्हाळा तालुक्यातील चव्हाणवाडी बोरगाव येथील अभियंता रोहित बुवा आणि पुणे जिल्ह्यातील वेल्हे येथील डॉक्टर प्रिया भारती यांचा विवाह होता. रविवारी 30 नोव्हेंबरला पन्हाळ्याच्या पायथ्याशी एका फार्म हाऊसवर त्यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडत होता. सर्वजण आनंदात होते. मंगलाष्टके संपताच पाहुणे मंडळींनी नवरा नवरीवर अक्षता टाकल्या आणि त्याच वेळेला एक महिला स्टेजवर कोसळली. कोणाला काय झालं हे कळेना. त्याच वेळेला लग्न मंडपात उपस्थित असणाऱ्या डॉक्टरने धाव घेतली. धाव घेणाऱ्या या डॉक्टरच्या डोक्यावर मुंडावळ्या होत्या, हातावर रेखाटलेली मेहंदी होती आणि त्यांनी थेट चक्कर येऊन कोसळलेल्या महिलेवर प्रथमोपचार करायला सुरुवात केली.
पाय पाय उचला ना, पाय उचला वरती.
पाय उचला पाय.
फोल्ड नाही करायचं, वर उचलायचं. हा. बरं वाटतंय?
आता आहे 2 मिनिटं.
काही खाल्लंय का सकाळपासून?
लग्न लागत असताना सप्तपदीचे फेरे घेण्याआधीच प्रसंगावधान राखत डॉक्टर प्रिया यांनी तातडीने त्या महिलेवर प्रथमोपचार सुरू केले. काही वेळातच ती महिला शुद्धीवर आली.
पाय पाय उचला ना, पाय उचला वरती.
पाय उचला पाय.
फोल्ड नाही करायचं, वर उचलायचं. हा. बरं वाटतंय?
आता आहे 2 मिनिटं.
काही खाल्लंय का सकाळपासून?
लग्न सोहळ्यासाठी झालेली धावपळ आणि उपाशी पोटी असल्याने त्यांना चक्कर आली. त्यांना तातडीने जेवण करून आराम करण्याचा सल्ला यावेळी डॉक्टर प्रिया यांनी दिला. नववधूने स्टेजवरच केलेल्या प्रथम उपचाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनी डॉक्टर प्रिया यांचं कौतुक केले. Lokmat.comसाठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी.
पाय पाय उचला ना, पाय उचला वरती.
पाय उचला पाय.
फोल्ड नाही करायचं, वर उचलायचं. हा.
बरं वाटतंय?
आता आहे 2 मिनिटं.
काही खाल्लंय का सकाळपासून?
हा.